नमस्कार, मी वर्षा वसमारे. मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. नेपाळमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. शुक्रवारी पहाटे तीनच्या सुमारास नेपाळमधील मदन आशिरा हैफा महामार्गावर भूस्खलनामुळे दोन बस त्रिशूला नदीत वाहून गेल्या. या बसमध्ये वाहन चालकासह त्रेसष्ट प्रवासी प्रवास करत होते. यातील सात भारतीयांचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. दोन प्रवाशांनी बसमधून उडी मारल्यामुळे आपला जीव वाचवलाय. अन्य प्रवासी नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची भीती व्यक्त होत आहे. घटनास्थळी बचाव पथक दाखल झाले असून शोध मोहीम राबवण्यात येत आहे. सतत पाऊस सुरू असल्यामुळे नदीत वाहून गेलेल्या दोन्ही बसचा शोध घेण्यात अडचणी येत आहेत. पंढरपूरची आषाढी यात्रा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपूरला जात असतात. या भाविकांच्या सोयीसाठी नांदेड परिवहन विभागाने दोनशे तीस बसेस सोडण्याचा निर्णय घेतलाय. नांदेड परिवहन विभागात एकूण नऊ आगार आहेत. या नऊ आगारातून दोनशे तीस बसेस सोडण्याचे नियोजन करण्यात आले. तेरा ते बावीस जुलै पर्यंत या बसेस नांदेडहून पंढरपूरला धावणार आहेत. गेले दोन दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा मुसळधार कोसळायला सुरुवात केली आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीवर आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे मुंबईतील अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तर मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची लोकल सेवाही उशिराने धावतीये. त्यामुळे चाकरमान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसत आहेत. मुंबईतील दादर, लालबाग, परळ, हिंदमाता, चर्चगेट, सीएसएमटी या भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाने मोठा दिलासा दिलाय. कथित मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर करण्यात आलाय. पण सध्या केजरीवाल हे सीबीआयच्या कोठडीत असल्याने केजरीवालांना जेलच्या बाहेर येण्याचा मार्ग खडतर झालाय. कारण हा जामीन त्यांना ईडीच्या प्रकरणात मिळाला आहे आणि ते सध्या सीबीआयच्या कोठडीत आहेत. त्यामुळे त्यांचा मुक्काम जेलमध्ये वाढण्याची शक्यता आहे. भारतातील नामवंत उद्योगपती आणि आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेल्या मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचा लहान मुलगा अनंत अंबानी याचं बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी मोठ्या शाही थाटात लग्न होत आहे. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट त्यांच्या नात्याला पती पत्नीचं नाव देत आहेत. आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेल्या मुकेश अंबानी यांच्या मुलाचं लग्न असल्यामुळे देश विदेशातील पाहुणे अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाचे साक्षीदार होणार आहेत. शिवाय बॉलिवूड आणि हॉलिवूडचे सेलिब्रिटी देखील दिसणार आहेत.